नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे महानगरीय साहित्याचे उद्गाते, पण प्रस्थापित समीक्षकांनी त्यांना गांभीर्यानं घेतलं नाही. पानिपतकार विश्वास पाटील यांची खंत. आण्णाभाऊंची कादंबरी आशय आणि समाजचिंतन या डॉक्टर सोमनाथ कदम संपादित ग्रंथाचा पुण्यामध्ये दिमाखदार प्रकाशन सोहळा. लोकशाहीर साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे हे महानगरीय साहित्याचे उद्गाते, प्रणेते होते. मात्र त्या काळच्या प्रस्थापित समीक्षकांनी, लेखकांनी आण्णाभाऊंचे साहित्य जाणीवपूर्वक नजरेआड केले. त्यांना आण्णाभाऊंच्या लेखणीचा आवाका कळला नाही, कळला तर तो गांभीर्यानं घेतला नाही, अशी खंत जागतिक कीर्तीचे लेखक पानिपतकार विश्वास पाटील यांनी पुणे येथे व्यक्त केली. लातूरचे सुपुत्र आणि कणकवली येथे प्राध्यापक म्हणून असलेले प्राध्यापक डॉक्टर सोमनाथ कदम यांनी संपादित केलेल्या आणि प्रतिमा प्रकाशनाने प्रकाशित केलेल्या आण्णाभाऊंची कादंबरी आशय आणि समाजचिंतन या ग्रंथाचा प्रकाशन सोहळा साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांच्या 55व्या स्मृतिदिनानिमित्त पुणे येथील मसापच्या माधवराव पटवर्धन सभागृहामध्ये पानिपतकार विश्वास पाटील यांच्या हस्ते मोठ्या थाटात पार पडला. यावेळी विश्वास पाटील हे बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक सोपान खुडे हे होते, तर प्रकाशक दीपक चांदणे, अस्मिता चांदणे, विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे अध्यक्षा प्राध्यापक प्रतिमा परदेशी, प्राचार्य डॉक्टर देविदास वायदंडे, यशदाचे संशोधनाधिकारी बबन जोगदंड, डॉक्टर संजय शिंदे, सुरेश पाटोळे, प्राध्यापक सुचिता गायकवाड, निलेश नेटके आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी विश्वास पाटील यांनी आण्णाभाऊंच्या सर्वश्रेष्ठ कादंबऱ्यांचा आढावा आपल्या भाषणामध्ये मांडला. शेतकरी, श्रमिक, शोषितांचं जीणं, संघर्ष आण्णाभाऊंनी आपल्या कादंबऱ्यामधून अत्यंत चित्तवेधक रेखाटल्याचे सांगितलं. आण्णाभाऊ संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये एका पक्षाचे काम करत होते, तरी ते एक बिन्नीचे साहित्यिक होते. त्यांनी त्यांच्यातला माणूस साहित्यिक ते कधी विसरले नाहीत. डॉक्टर सोमनाथ कदम यांच्या ग्रंथातून नव्या लेखकांना, वाचकांना एक नवी वाट मिळेल अशी भावनाही त्यांनी यावेळी व्यक्त केली. प्राध्यापक प्रतिमा परदेशी, सोपान खुडे यांनीही आपल्या भाषणात आण्णाभाऊंचे साहित्य हे अव्वल दर्जाचे साहित्य असल्याचे सांगून त्यांच्या साहित्यावर प्रकाशझोत टाकला.
आण्णाभाऊंची कादंबरी आशय समाजचिंतन या ग्रंथाचा हा अतिशय सुंदर असा सोहळा आहे प्रकाशनाचा. आणि या प्रकाशनाच्या निमित्तानं डॉक्टर सोमनाथ कदम यांनी लिहिलेल्या, संपादित केलेल्या या ग्रंथाच्या निमित्तानं आज इथे जमलेल्या सर्व साहित्य रसिकांना आणि साहित्यिकांना मी मानाचा मुजरा करतो. 1970ला मराठी कादंबऱ्यांचा इतिहास मांडणाऱ्या या धार आणि काटमध्ये अण्णाभाऊ काटावर पण नाहीत आणि धारेत पण नाहीत. त्यांच्या नावाचा साधा उल्लेख नाही. त्याला काय म्हणावे? ज्या दोन आमच्या ज्या चार साहित्यिकांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला त्यापैकी दोघांनी अण्णाभाऊवर लिहिलेलं आहे आणि ते खूप चुकीचं आणि अण्णाभाऊंना कमी दर्जाचं ठरवणारं त्यांचं लेखन आहे. अर्थात मला हे वाद वाढवायचे नाही किंवा त्यातून काही मला कॉन्ट्रोवर्सी निर्माण करायची नाही, पण मला तळमळीनं हे सांगायचं आहे की गांभीर्यानं अण्णाभाऊंच्या कथांचा किंवा कादंबरीचा या भूमीमध्ये जो विचार व्हायला पाहिजे होता तो अजिबात झालेला नाही.